नमस्कार. 21 नोव्हेंबरची भाजपाचे उमेदवार अमोल जावळे यांच्या बदनामी करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघातील भालोद या गावातील भाजपा महायुतीचे उमेदवार यांचे बनावट व्हॉट्सअप अकाउंट तयार करून त्याच्यावर बदनामीकारक चॅटिंग केली आणि त्याचे स्क्रीनशॉट भालोद या गावात एका कार्यकर्त्याच्या व्हॉट्सअपला टाकले आणि त्यांच्या मतदानावर विपरीत परिणाम होतील या हेतूने सदर कृत्य बामनोद येथील व खिरोदा येथील दोघांनी केले. हा प्रकार दिनांक 20 november बुधवार रोजी निदर्शनास आला होता. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध दिनांक 20 november बुधवार रोजी रात्री 8 वाजून 51 मिनिटाला गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रावेर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या नावाचे बनावट व्हॉट्सअप अकाउंट तुषार उर्फ गंपा ढाके राहणार बामनोद व नीरज कोलते राहणार खिरोदा यांनी तयार केले आणि त्याच्यावर बदनामीकारक चॅटिंग केली, त्याचे स्क्रीनशॉट तयार केले आणि ते भालोद या गावातील कार्यकर्त्यांना पाठवले. त्याचप्रमाणे अमोल हरिभाऊ जावळे यांच्या मतदानावर परिणाम होतील असे कृत्य या दोघांनी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या फिर्यादीवरून तुषार उर्फ गंपा ढाके राहणार बामनोद आणि नीरज कोलते राहणार खिरोदा या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.